नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मग चला सुरुवात करूयात आजच्या या व्हिडिओला आणि जाणून घेऊयात की हा महिना तुमच्यासाठी कसा राहणार आहे ते. तर मग चला जाणून घेऊयात या ऑक्टोबर महिन्याचं राशी भविष्य. सर्वात पहिली रास मेष रास. श्री स्वामी समर्थ सांगतात की ऑक्टोबर महिन्याच्या सुरुवातीला मेष राशीच्या लोकांनी त्यांच्या बोलण्यावर आणि स्वभावावरती नियंत्रण ठेवायला हवं. या काळामध्ये तुमच्या बोलण्यामुळे तुमची कामं बिघडू शकतात. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्यांसाठी हा काळ शुभ राहील. बिघडलेल्या तब्येतीमध्ये अचानक सुधारणा होईल. करिअर आणि व्यवसायातील काही अडथळे तुम्हाला अपेक्षित यश देतील. कामाच्या ठिकाणी इतरांशी वाद घालण्यापेक्षा मिळून काम करा. भावनेच्या भरामध्ये उपजीविकेचं साधन बदलू नका. कठीण काळामध्ये मित्रांची सोबत कायम राहील. पैशाच्या व्यवहारामध्ये सावधगिरी बाळगा. पार्टनरशिपमध्ये व्यवसाय करत असाल तर गुंतवणूक करणं टाळा, कारण आर्थिक नुकसान होण्याची शक्यता आहे. तुमची नियोजित कामं या वेळेमध्ये पूर्ण होतील. करिअर आणि व्यवसायाच्या संदर्भामध्ये केलेला प्रवास अपेक्षित यश देईल. प्रेमसंबंधांमध्ये नात्यामध्ये अनेक बदल दिसून येतील. नातेवाईकांशी संबंध टिकवून ठेवण्याचा तुम्ही प्रयत्न करा. छोट्या गोष्टींकडे दुर्लक्ष करणं टाळा. प्रेमसंबंध अधिक दृढ करण्यासाठी तुम्हाला नव्यानं प्रयत्न करावे लागतील. गैरसमज दूर करण्यासाठी संवाद साधा. वैवाहिक जीवन आनंदी ठेवण्यासाठी जोडीदाराच्या भावनांकडे दुर्लक्ष करू नका. आता पुढची रास वृषभ रास. श्री स्वामी समर्थ सांगतात की वृषभ राशीसाठी ऑक्टोबर महिन्याची सुरुवात शुभ आणि भाग्याची राहील. महिन्याच्या सुरुवातीला लांब किंवा कमी अंतराचा प्रवास तुम्हाला करावा लागेल. करिअर आणि व्यवसायामध्ये प्रगती होईल. आयुष्यातील दीर्घकाळाचे अडथळे दूर होतील. करिअर आणि व्यवसायामध्ये तुम्ही अधिकचे प्रयत्न कराल आणि तुमचं ध्येय साध्य करण्यासाठी वरिष्ठांकडून देखील तुम्हाला सहकार्य मिळेल. व्यवसायाशी संबंधित लोकांना अपेक्षित लाभ मिळतील. नोकरदार लोकांना उत्पन्नाचे अतिरिक्त स्रोत मिळतील. मार्केटिंग, जमीन बांधणी आणि कंत्राटी कामं करणाऱ्यांसाठी हा काळ अतिशय शुभ आहे. कठोर परिश्रम केल्यानंतर अपेक्षित यश मिळेल. या काळामध्ये तुम्हाला आरोग्याची विशेष काळजी घ्यावी लागेल. व्यवसाय विस्तारीकरणाच्या अनेक नवीन संधी तुम्हाला मिळतील. आई वडील आणि नातेवाईकांचे विशेष सहकार्य लाभेल. वडिलांशी सुरू असणारे मतभेद मिटतील. परदेशामध्ये नोकरी करणाऱ्यांसाठी हा काळ अत्यंत शुभ ठरेल. प्रेमसंबंधांमध्ये हा महिना शुभ राहील. पार्टनरसोबतचे प्रेमसंबंध अधिक दृढ होतील आणि वैवाहिक जीवन आनंदी राहील.
आता पुढची रास मिथुन रास. श्री स्वामी समर्थ सांगतात की ऑक्टोबर महिन्याची सुरुवात मिथुन राशीसाठी चांगली असेल. जीवनातील अडथळे आणि वाद दूर होतील. वडिलोपार्जित मालमत्ता मिळवण्यामध्ये येणारा अडथळा दूर होईल. जमीन, वास्तू, वाहन इत्यादींचं सुख मिळेल. कुटुंबामध्ये प्रेम वाढेल. जीवनामध्ये यश किंवा लाभ याबाबत मोठा निर्णय घेताना घाई करू नका. हितचिंतकांचा सल्ला अवश्य घ्या. कुटुंबासोबत फिरण्याचा प्लॅन तुम्ही करू शकता. काही प्रमाणामध्ये अडचणींचा देखील सामना तुम्हाला करावा लागेल. अचानक मोठे खर्च उद्भवतील आणि तुमचं बजेट कोलमडेल. करिअर आणि व्यवसायामध्ये अपेक्षित यशही मिळेल. तुम्हाला अतिरिक्त मेहनत घ्यावी लागेल. तुम्हाला आरोग्याची काळजीही घ्यावी लागणार आहे. प्रेमसंबंधांच्या बाबतीमध्ये हा आठवडा संवेदनशील मानला जाईल. प्रेमसंबंधांमध्ये कोणतंही पाऊल हे तुम्ही काळजीपूर्वक आणि विचार करूनच उचला, अन्यथा तुमच्या आयुष्यातील ताणतणाव वाढेल. भावनेतून निर्णय घेणं टाळा, कारण नंतर पश्चाताप करण्याची वेळ येईल. वैवाहिक जीवनामध्ये जोडीदाराकडनं तुम्हाला पूर्ण सहकार्य मिळेल. कुटुंबाशी संबंधित एखाद्या व्यक्तीबद्दल तुमचं मन हे चिंतेमध्ये राहील. भावंडांकडून वेळेवर सहकार्य न मिळाल्यानं तुम्हाला वाईट वाटेल. आरोग्य चांगलं राखण्यासाठी खाण्यापिण्याच्या सवयींवरती तुम्ही लक्ष द्या. आता पुढची रास कर्क रास. श्री स्वामी समर्थ सांगतात की कर्क राशीच्या लोकांची महिन्याची सुरुवात चांगली राहील. महिन्याच्या सुरुवातीपासून तुम्ही तुमची मतं इतरांसमोर चांगल्या पद्धतीनं मांडाल. तुमच्या करिअर, व्यवसायामध्ये तुम्हाला अपेक्षित यशही मिळेल. तुमच्या बुद्धिमत्तेनं सर्व अडथळ्यांवर तुम्ही मात कराल. करिअर आणि व्यवसायामध्ये प्रवास हा अत्यंत यशस्वी ठरेल. महिन्याच्या मध्यामध्ये तुम्हाला अचानक मोठ्या खर्चाचा सामना करावा लागेल. मालमत्तेच्या वादामध्ये तुम्हाला कोर्टामध्ये फेऱ्या माराव्या लागतील. या काळामध्ये पैसे अधिक खर्च होतील, त्यामुळे काही प्रमाणामध्ये पैसे तुम्हाला उधार घ्यावे लागतील. तुमची कामं दुसऱ्याच्या हातामध्ये देऊ नका. छोट्या छोट्या गोष्टींवरती कुणाशीही भांडू नका. आरोग्याच्या दृष्टीनं यावेळी काळजी घ्यायला हवी. काही मुद्द्यांवरती कुटुंबातील सदस्यांशी तुमचे मतभेद होतील. आईचा आशीर्वाद मात्र कायम पाठीशी राहील. प्रेमसंबंधांच्या बाबतीत हा काळ चढ उतारांचा असेल. जोडीदाराशी झालेला वाद तुम्ही मिटवाल. कुटुंबामध्ये तुमच्या प्रेमसंबंधांना मान्यता मिळेल. वैवाहिक जीवन तुमचं आनंदी राहील. जोडीदाराच्या तब्येतीबाबत तुम्ही थोडे चिंतेमध्ये मात्र राहाल.
आता पुढची रास सिंह रास. श्री स्वामी समर्थ सांगतात की ऑक्टोबर महिना हा सिंह राशीसाठी चांगला आणि शुभ परिणाम देणारा राहणार आहे. तुमच्या प्रयत्नाचं आणि मेहनतीचं फळ तुम्हाला मिळेल. या काळामध्ये तुम्ही अनेक मोठी यश मिळवाल. तुम्ही तुमच्या कुटुंबामध्ये आनंदाचं कारण बनाल. करिअर आणि व्यवसायाच्या संदर्भामध्ये केलेला प्रवास खूपच शुभ ठरेल. सत्ता आणि सरकारशी संबंधित रखडलेली कामं पूर्ण होतील. राजकारणातील लोकांना मोठं पद किंवा जबाबदारी मिळेल. महिन्याच्या मध्यामध्ये तुम्ही एक महत्त्वाचा निर्णय घ्याल, ज्यामध्ये कुटुंबाची तुम्हाला साथ मिळेल. कामाच्या ठिकाणी वरिष्ठांकडनं तुम्हाला सहकार्य मिळेल. कोर्टातील प्रकरणामध्ये निकाल तुमच्या बाजूने लागेल. उत्साहामध्ये घाईनं निर्णय घेणं टाळा. वाहन जपून चालवा, कारण अपघात होण्याची दाट शक्यता आहे. प्रेमसंबंधांसाठी हा महिना शुभ ठरेल. मैत्रीचं रूपांतर प्रेमामध्ये होईल. नातेसंबंध विवाहामध्ये बदलू शकतात. वैवाहिक जीवन तुमचं आनंदी राहील. आता पुढची रास कन्या रास. श्री स्वामी समर्थ सांगतात की कन्या राशीच्या लोकांसाठी ऑक्टोबर महिना संमिश्र असणार आहे. तुम्हाला कामं पूर्ण करण्यासाठी अतिरिक्त मेहनत ही घ्यावी लागेल. आरोग्य आणि नातेसंबंधांवरती तुम्ही विशेष लक्ष द्या. शारीरिक आणि मानसिक समस्यांना तुम्हाला सामोरं जावं लागेल. या काळामध्ये तुमच्या दिनचर्येसोबत खाण्यापिण्याच्या सवयींवर देखील तुम्हाला लक्ष द्यायला हवं. तुमचा प्रवास हा सुखकर होईल. तुम्हाला अपेक्षित लाभही होणार आहे. तुमच्या आयुष्यातील प्रेमातील अडथळे खास करून दूर होतील. जोडीदाराशी परस्पर सौहार्दानं तुम्ही संबंध वाढवाल. तुमचं वैवाहिक जीवन हे मधुर होईल. आता पुढची रास तूळ रास. श्री स्वामी समर्थ सांगतात की तूळ राशीसाठी ऑक्टोबर महिना हा अधिक शुभ आणि यशस्वी राहील. या काळामध्ये तुम्हाला नशिबाची पूर्ण साथ मिळेल. तुमची रखडलेली कामं पूर्ण होतील. तुम्हाला धैर्यानं आणि कठोर परिश्रमानं ध्येय साध्य करावं लागेल. नोकरीच्या ठिकाणी तुमच्या कामाची प्रशंसा होईल. कामाच्या बाबतीमध्ये अचानक मोठ्या समस्या येतील. मित्रांची तुम्हाला मदत होईल. कामामध्ये प्रगती आणि फायदा होईल. व्यावसायिकांनी गुंतवणूक करणं टाळावं. पार्टनरशिपमध्ये व्यवसाय करणाऱ्यांनी मात्र सावध राहावं. नातेवाईकांशी काही मुद्द्यांवरनं वाद होईल. संवादानं मात्र प्रश्न सुटतील. अतिरिक्त कामाच्या जबाबदाऱ्या तुमच्याकडे येतील, त्यामुळे तुम्ही व्यस्त राहाल. शारीरिक आणि मानसिक थकवा तुम्हाला जाणवेल. प्रेमसंबंधांच्या बाबतीमध्ये हा महिना आनंदाचा राहील. कुटुंबामध्ये तुमच्या लग्नाच्या चर्चा होतील. जोडीदाराकडनं तुम्हाला गिफ्ट मिळेल. आई वडिलांचे आशीर्वाद तुम्हाला मिळतील आणि तुमचं वैवाहिक जीवन हे आनंदी राहील.
आता पुढची रास वृश्चिक रास. श्री स्वामी समर्थ सांगतात की ऑक्टोबर महिना हा तुमच्यासाठी शुभ राहणार आहे. या काळामध्ये तुमची नियोजित कामं ही वेळेवरती पूर्ण होतील, ज्यामुळे तुमचा आत्मविश्वास वाढेल. तुमचे अडकलेले पैसे अचानक परत मिळतील. गुंतवणुकीतून तुम्हाला फायदा होईल. कुटुंबाचं तुम्हाला सहकार्य राहील. तुमच्या संपत्तीमध्ये वाढ होईल. नोकरीच्या नवनवीन संधी तुम्हाला मिळतील. प्रयत्न केल्यास तुम्हाला अपेक्षित यशही मिळेल. धार्मिक कार्य घरामध्ये घडेल. इच्छुकांचे विवाह जमतील. घरामध्ये आनंदाचं वातावरण राहील. कुणाशीही बोलताना मात्र चुकीचे शब्द टाळा. आरोग्यामुळे तुमच्या प्रगतीमध्ये थोडे अडथळे येतील, परंतु व्यवसायामध्ये मात्र तुम्हाला अपेक्षित नफा मिळेल. जोडीदारासोबत तुम्ही आनंदी राहाल. आता पुढची रास धनुरास. श्री स्वामी समर्थ सांगतात की धनुराशीच्या लोकांसाठी हा महिना मात्र चढ उतारांचा राहील. महिन्याच्या सुरुवातीला तुम्हाला यश मिळेल आणि या काळामध्ये सगळीकडनं तुम्हाला सहकार्य मिळेल. तुम्हाला मोठा प्रोजेक्टही मिळण्याची शक्यता आहे. नियोजित कामं वेळेवर पूर्ण झाली तर सकारात्मक ऊर्जा तुमच्यामध्ये निर्माण होईल. व्यवसायाशी संबंधित लोकांना लांबचा प्रवास करावा लागेल. आरोग्याकडे तुम्ही लक्ष द्या. वरिष्ठांच्या मदतीनं तुम्ही तुमची कामं वेळेवर पूर्ण कराल. नोकरदार लोकांना पदोन्नती मिळेल. नाती मजबूत करण्यासाठी तुम्ही प्रयत्न करा. जवळच्या व्यक्तीसोबत तुमचा गैरसमज होऊ शकतो. प्रेमसंबंधांमध्ये काही मुद्द्यांवर तुमचे वाद होतील, त्यामुळे तुम्ही तुमचं नातं पुन्हा रुळावर आणण्यासाठी प्रयत्न करायला हवा. आता पुढची रास मकर रास. श्री स्वामी समर्थ सांगतात की मकर राशीसाठी हा महिना चढ उतारांचा राहील. नशिबाची मात्र तुम्हाला साथ मिळेल. करिअर आणि व्यवसायाच्या संदर्भामध्ये केलेला प्रवास हा तुमच्या फायद्याचा ठरेल. मोठ्या खर्चामुळे तुमचं आर्थिक बजेट कोलमडेल. करिअर आणि व्यवसायाशी संबंधित मोठे निर्णय तुम्हाला घ्यावे लागतील. हितचिंतकांचा सल्ला मात्र अवश्य घ्या. स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या लोकांना अपेक्षित निकाल मिळवण्यासाठी अधिकची मेहनत घ्यावी लागेल. कुटुंबातील सदस्यांसोबत काही मुद्द्यांवरून तुमचा वाद होऊ शकतो. तुमचं मन हे थोडं अस्वस्थ राहील. निर्णय घेताना तुमचा गोंधळ उडेल. मालमत्ता खरेदी करताना मात्र घाई करू नका. परदेशामध्ये करिअर किंवा व्यवसायासाठी जर तुम्ही प्रयत्न करत असाल तर तुम्हाला मोठं यश हाती सापडेल. प्रेमसंबंधांच्या बाबतीत हा महिना फारच शुभ राहील. तुमच्या मैत्रीचं रूपांतर हे प्रेमात होऊ शकतं. वैवाहिक जीवन आनंदी राहील आणि तुमचं आरोग्य देखील सामान्य राहील.
आता पुढची रास कुंभ रास. श्री स्वामी समर्थ सांगतात की कुंभ राशीच्या लोकांसाठी ऑक्टोबर महिना हा चढ उतारांचा राहील. नातेवाईकांच्या बोलण्यानं मात्र तुम्ही दुखावले जाल. करिअर आणि व्यवसायामध्ये अडचणी येतील. अपेक्षित यश मिळवण्यासाठी तुम्हाला अतिरिक्त मेहनत घ्यावी लागेल. कामाचा अतिरिक्त ताण तुम्हाला सहन करावा लागेल. वडिलोपार्जित संपत्ती मिळवण्यामध्ये मात्र अडथळे येतील. पार्टनरशिपमध्ये हा काळ शुभ नाही. पैसे गुंतवताना सावधगिरी बाळगा. सट्टेबाजी, लॉटरी यापासून दूर राहा. कामाच्या ठिकाणी तुम्ही तुमची बुद्धी आणि विवेक वापराल. ध्येय साध्य करण्यामध्ये तुम्ही यशस्वी व्हाल. मुलांशी संबंधित कोणतंही कारण हे चिंतेचं ठरू शकतं. प्रेमसंबंधांमध्ये आणि वैवाहिक नात्यामध्ये तुम्ही प्रामाणिक राहा. तुम्हाला तुमच्या आयुष्यात मोठ्या अडचणींचा सामना करावा लागणार आहे. जोडीदाराच्या भावनांकडे दुर्लक्ष करू नका. आता पुढची रास मीन रास. श्री स्वामी समर्थ सांगतात की मीन राशीच्या लोकांसाठी हा ऑक्टोबर महिना अत्यंत शुभ राहणार आहे. या महिन्यामध्ये तुमची नियोजित सर्व कामं वेळेवर पूर्ण होतील. नातेवाईकांकडनं तुम्हाला पूर्ण सहकार्य मिळेल. नोकरी आणि व्यवसायामध्ये चांगल्या संधी शोधणाऱ्यांना अपेक्षित लाभ होतील. तुम्हाला अपेक्षित धनलाभ देखील होईल. एखाद्या व्यक्तीच्या मदतीनं तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. उत्पन्नाचे नवीन साधन तुम्ही शोधून काढाल. कुटुंबामध्ये काही शुभ आणि धार्मिक कार्यक्रम होतील. तुम्हाला लांबचा प्रवास करावा लागेल. जोडीदाराच्या संबंधित एक आनंदाची बातमी ऐकू येईल. तुमचं आरोग्य सामान्य राहील. संपत्तीच्या बाबतीमध्ये हा महिना अनुकूल राहील. मालमत्ता खरेदी करण्याची इच्छा तुमची पूर्ण होऊ शकते. तर मग स्वामी भक्तांनो, अशा पद्धतीने राहणार आहे या महिन्याचं राशी भविष्य. तर मग हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि जर आवडला असेल तर आपल्या जवळच्या मित्रमंडळींसोबत देखील हा व्हिडिओ तुम्ही शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय जय श्री स्वामी समर्थ.